चला तर मंडळी, आज आपण मस्त असा चटकदार ठेचा बनवणार आहोत, तोही घरभर ठसका न करता मोजून पाच मिनिटांच्या आत आणि तोही पंधरा ते वीस दिवसांसाठी टिकणारा. तसं म्हणायला गेलं तर मिरचीचा ठेचा मी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असते, पण खास करून जेव्हा माझ्या मुली घरात खेळत असतात तेव्हा मात्र त्यांना न ठसकता ठेचा करण्याची जबाबदारी मला घ्यावीच लागते. यात जास्त काही सागर संगीत न वापरता मोजून तीन साहित्यांमध्ये आज आपण ठेचा बनवणार आहोत. चवीला अतिशय रुचकर आणि चटकदार होतो, एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर एक महत्त्वपूर्ण लाईक तेवढं नक्की करा. ठेचा मला पंधरा ते वीस दिवस जाईल इतक्या क्वांटिटीमध्ये बनवायचा आहे, त्यानुसार मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या जास्त तिखट नाहीयेत, मध्यम तिखट आहेत. मिरच्यांची देठं काढायची आणि आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं. मिरच्या धुवून झाल्या की यातलं पाणी चांगलं निथळून घ्यायचं. यातलं पाणी व्यवस्थित निथळण्यासाठी एखाद्या चाळणीचा वापर करायचा किंवा मग सुती कापडावरती मिरच्या पसरवल्या तरी सुद्धा चालेल. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्या मिरच्या घालायच्या. लसूण स्वस्त झाला आहे त्यामुळे भरपूर लसूण घालायचा. मध्ये मध्ये लसूण इतका महाग झाला होता की फोडणीला लसूण घालावा का फोडणीला नुसता लसूण दाखवावा हेच कळत नव्हतं. चवीपुरतं मीठ घालायचं आणि पल्स मोडवरती मिरच्या वाटून घ्यायच्या. मिरच्या खलबत्त्यात ठेचल्यासारख्या वाटल्या गेल्या पाहिजे, त्याची अगदीच पेस्ट करायची नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लसूण मिरची आपल्याला वाटून घ्यायची आहेत. आता मिरचीचा ठेचा आपल्याला गरम तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅस पेटवून तवा गॅसवर ठेवायचा आहे. आता यात दोन ते तीन मोठे चमचे तेल घालायचं. तेल आधी गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की गॅस बंद करायचा. आता यामध्ये वाटून घेतलेली लसूण मिरची घालायची. याला छान मिक्स करायचं. या गरम गरम तेलामध्ये लसूण मिरची सगळीकडून छान परतून घ्यायची. तवा जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत ठेचा आपल्याला तव्यातच ठेवायचा आहे. खास करून लोखंडी तव्यावर किंवा लोखंडी भांड्यात मिरचीचा ठेचा किंवा खरडा चवीला खूप भारी बनतो. असेल तुमच्याकडे लोखंडी भांडी तर त्यात आवर्जून बनवत जा. तर पहा अशा पद्धतीने मी खरडा तव्यावर व्यवस्थित पसरवून घेतलाय. तवा थोडासा कोमट झाला की यामधला सगळा ठेचा एका काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवायचा. चपाती, भाकरी किंवा भात वरण असो किंवा पुड्यात येणारा प्रत्येक पदार्थासोबत मला ठेचा तोंडी लावायला प्रचंड आवडतो. मिरचीचा ठेचा हा मुळातच प्रत्येक महाराष्ट्रीयन लोकांचा जवळचा आणि आवडता विषय. आता रोजच्या ज्या ज्या भाज्यांमध्ये तुम्ही लसूण मिरची वापरतात त्यात सुद्धा तुम्ही हा ठेचा वापरू शकता. भाजी नक्कीच आणखी जास्त टेस्टी बनेल. खरं तर आधी लसूण मिरची भाजून घेऊन नंतर त्याला ठेचून घेणं ही आपली पारंपरिक पद्धत. या पद्धतीने केलेला ठेचा सुद्धा अतिशय चटकदार होतो. जसजसा ठेचा मुरत जातो तस तसं त्याची चव सुद्धा वाढत जाते. या पद्धतीने ठेचा कधी केला नसेल तर एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अतिशय झटपट आणि चटकदार अशी ही रेसिपी आहे. हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतो. अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. लवकरच भेटूयात एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.